असं जामखेडला गेलो होतो आणि खटकाला गाय दिलेली होती.
हा.
तर आम्ही गाय सकटच म्हणजे अं, ही केलता घेतला होता, पण त्यांनी ती गाय म्हणजे चोरून लपून नेलीच आकर शेवट.
हा.
चिली पिलींचा खेळ आहे. आकार द्यायचं काम चालू आहे.
अतिशय सुंदर आणि तिकडं निर्वाद वर्चस्व.
आणि
नमस्कार मित्रांनो, आपण आज सौताडा तालुका पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणी अविनाश शिंदे यांच्या दावणीला आलेलो आहोत.
नमस्कार. हम्म.
चांगले शर्यतीला पळणारे गोरे आणि दुसरे बैल आहेत त्यांच्याकडे. आपण विचारूयात कसं नियोजन चालू होते. नमस्कार.
नमस्कार.
काय नेमकं आपलं ना पत्ता वगैरे सांगा.
माझा अविनाश शहादेव शिंदे, राहणार सौताडा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
हे आपले ह्या नादाची सुरुवात कधीपासून झाली?
या नादाची सुरुवात अं, दोन अडीच वर्षे झाली चालू झाली.
दोन अडीच वर्षापासून.
हम्म.
पहिली खरेदी
पहिली खरेदी अं, बंटी.
आहे का तुमच्याकडे सध्याला?
हो आहे ना. दुसरी खरेदी शंभू.
हे शंभू.
हम्म.
आणि ह्या म्हणजे प्रत्येक बैलाच्या आपल्याला दावणीतल्या बैलांची ओळख करून द्या.
शो शंभू शेव आपण अं, सौताड्या गावापाशी घुलेवाडी होती तिथं घेतलेला आहे अं, बाबू घुले म्हणून ह्यांच्याकडून.
हा हा.
हम्म.
काय वय आहे घोड्याचं सध्याला?
तो चौदा महिन्याचा आहे.
नाही, महत्वाचे गुलाल वगैरे
गुलाल अं, म्हणजे आजपर्यंत तर आपण त्याला मैदानात काढलंच नव्हतं. आजपर्यंत बंटी शेटच पळत पळत होता. त्याच्यामुळं अं, म्हणजे व- आपलं काय म्हणतात त्याला, हे भेटना, वायदी भेटत नव्हती म्हणून अं, घरचा साथ झुपला होता आम्ही. तर हा पायरा भेटत नव्हता, पायरा भेटत नव्हता, त्याच्यामुळे मग अं, आम्ही घरचा साथ झुपल्यामुळं आज जामखेडला म्हणजे फरकाने गाडी काढली त्यांनी आज.
म्हणजे पेहरे भेटत नव्हते म्हणायचं. हा, टांग्याच्या अंतराने गाडी आज काढली होती.
हा टांग्याच्या. हा
याची किंमत वगैरे काय आहे?
ह्याची किंमत आपण घेताना ह्याला चोवीस हजाराला घेतला होता तो.
हा,
आणि आता त्याला मागणी एक लाखाच्या पुढून चालू आहे त्याला सारखी.
दोन महिन्याला गटपास आहे ना.
हा
चल आपण आता दुसऱ्या बैलाकडे बघू.
ठीक आहे. ही आमची पहिली खरेदी बंटी शेट, आम्ही ह्यो साकतून खरेदी केलता. तर अं, त्या मालकाचं नाव काय पहिलं आपल्या, अमोल वराड यांच्याकडून आम्ही खरेदी केलता. त्यावेळेस म्हणजे अं, खूप लहान होता. अं, आम्ही आणल्याच नंतर त्याला तरी बी एक सहा सात महिने आम्ही त्याला चांगली बऱ्यापैकी ट्रेनिंग दिली, नंतर आम्ही मैदानात काढला. तर अं, म्हणजे उजव्या बाजूने तो खूप छान पळतो. म्हणजे
आणि ह्याच्या महत्वाचा गुलाल
ह्याचा महत्वाचा गुलाल आरणगावला, जामखेड, हळगाव.
ह्याच्यामध्ये म्हणजे फायनलला राहिलेला आहे.
हा फायनलला आरणगावला फायनलला राहिले.
या बैलाचं म्हणजे तुम्ही कसं बघता या बैलाच्या नादाकडं?
अं, ह्या नादाकडं हम्म?
म्हणजे तुमच्या काय म्हणजे असं परवडतो परवडत नाही?
हा परवडायसाठी नाद करत करताच येत नाही ना. परवडायसाठी करायचा बी नसतो नाद हा. आणि परवडायसाठी जर करायचं म्हणलं तर मग अं, त्यात मजा काय राहिली?
म्हणजे नाही ना, मैदानाचा भरपूर खर्च आहे, गाडीचं भाडं आलं, ह्या गोष्टी
हम्म. <laughs> अहो खर्च म्हणजे काय त्यात तेव्हा नादा पुढं खर्च काय तेव्हा?
नाही, पण कुठतरी पैशा पाण्याचा पण विषय बघायला पाहिजे.
काय नाही काय नाही, नादा पुढं पैसा नाही, काय नाही काय नाही.
म्हणजे तुम्हाला आता बंटी शेट आहे हा, नेमकं तुम्हाला काय शिकवलं ह्या गोष्टीमध्ये बाबा की बाकीच्या आयुष्यात तुम्हाला उपयोग करता येईल अशी गोष्ट?
हा. आयुष्यात उपयोगी करण्यासाठी म्हणजे की बुवा लोक म्हणजे आजकाल म्हणजे बैल ठेवीत नाहीत असं तसं, म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी येतात ह्यांना म्हणजे अं, झाले की लवकर कोणी म्हणजे पाळत नाहीत, कोणी खटकाला देतं असं तसं. आज या बैलगाडी क्षेत्रामुळे काही होईना बैलांना आज म्हणजे बऱ्यापैकी मार्केट आले, कोणी अं, खटकाला देत नाही असं, म्हणजे त्यांचं जे आयुष्य कमी होतं ते त्यांचं आज आयुष्य वाढलं ह्या बैलगाडी क्षेत्रामुळे.
हा बरोबर आहे, गोवंश संवर्धन झालंय बरे.
हो. हम्म.
म्हणजे आता शेवट बैल समजा शर्यत चालू नसती तर काय किमतीला गेला असा
हम्म. शरद चालू नसती तरी बी त्याला म्हणजे चांगल्या वस्तूला किंमतच आहे ना. आज त्याची किंमत जरी करायची म्हणलं तरी तुम्हाला सांगतो दीड लाखाच्या पुढून किंमत आहे आज त्याची.
आज ना?
हा.
तुमची खरेदी कितीची होती?
आपली खरेदी कितीची होती? एकतीस हजाराची.
एक एकतीस हजाराची खरेदी, आता दीड लाख किंमत, म्हणजे किमती चांगल्या वाढल्या.
हो हो.
बैलाचं वैशिष्ट्य काय आहे? शरीर वैशिष्ट्य वगैरे, जात वगैरे?
जात म्हणजे हा म्हणजे अं, खिल्लार क्रॉस मध्ये आलेला आहे हा पण. तर अं, ह्याचा म्हणजे मजबूत बांधा, अं, काळी शेपटी, टाचलांडा आणि हे खुरं जे असतात का, हे खुरं, हे खुरं सगळे असे एकदम व्यवस्थित सरळ पाहिजेत, असे असे तिपडे नसले पाहिजेत.
हा,
हा, तर त्याचा म्हणजे असा मजबूत बांधा आहे सगळ्या सगळ्या गोष्टींनी.
सर्व गुण संपन्न आहे म्हणजे. हा,
हा, सर्व गुण संपन्न.
आता सध्याला असं फॅड आलंय आपल्या इकडं, म्हणजे मैदानात शक्यतो तुम्ही सत्तर ऐंशी टक्के म्हैसूर बैल आहेत.
हम्म. आता कसं आहे, अं, ज्याची जशी तयारी तसा तो बैल पळणार.
हा,
हा, त्याच्यावर म्हणजे मालकावर बी डिपेंड राहिलं की बैल अं, कसा सांभाळायचा, काय करायचं, त्याचं पालन पोषण कसं करायचं, त्याचं खाद्य आलं, त्याचा व्यायाम आला, तर म्हणजे त्याला बी कष्ट घेतल्याशिवाय बी बैल पळत नाही ना. म्हैसूर असो किंवा खिलार असो किंवा कोणता पण असो बैल, पण त्याला कष्ट घेतल्याशिवाय बैल पळतच नाही.
मग तुम्हाला वाटत नाही का बाबा म्हैसूरपणा घ्यावं?
नाही नाही वाटतं की, पण अं, कसं की आता आमच्याकडे सध्या आहेत हे, तर सध्या आता नवीन नंतर आता ह्यांच्या नंतर बघू किंवा म्हैसूर घेऊ किंवा म्हणजे हं.
म्हणजे व्हाईट गोल्डचाच विषय आहे म्हणायचं.
हो.
हे आता आपला नवीन खोंड आहे छोटं, ह्याची ट्रेनिंग चालू असेल.
हो, ह्याची ट्रेनिंग चालू आहे सध्या.
ह्याचं काय वय आहे वगैरे?
ह्याचं सात महिने परिपूर्ण वय झाले.
ह्याला काय ट्रेनिंग चालू असेल सध्याला?
सध्या मोटरसायकलीच्या मागे पळवतो आम्ही, अं, मोकळा पण पळवतो, डब्बा वगैरे मागे बांधून. तर अं, म्हणजे खूप छान, पण हा पण चांगला पळतो.
आपण हा मैदानात कधी काढणार?
अं, हा महिना मैदानाला अजून तरी बी एक सहा महिने तरी नाही. हम्म.
हा, म्हणजे
परिपूर्ण म्हणजे त्याच्या शरीराकडे बघूनच त्याला मैदानाकडे काढणार आम्ही.
तेरा चौदा महिन्याचा असं काढणार.
हो.
म्हणजे घरच्या गायच्या खोंड आहे का खरेदी?
अं, खरेदी ही पण खरेदी म्हणजे अशी आहे की अं, आम्ही असंच जामखेडला गेलो होतो आणि खटकाला गाय दिलेली होती.
हा,
तर आम्ही गाय सकटच म्हणजे अं, ही केलता घेतला होता, पण त्यांनी ती गाय म्हणजे चोरून लपून नेलीच आकर शेवट.
हा का?
आम्ही खोंड तरी बी तिचा वाचवला आहे.
म्हणजे तुम्ही चांगलं काय अंगावर काटा इथं येऊन तुमचं बोललेला ऐकल्यावर म्हणजे तुम्ही एक
हा <laughs> हा गाडीतून उतरून खाली घेतलेलं आहे आम्ही. हो, वाचवलेलं आहे.
वाचवलेला आहे म्हणायचं. कट कर एक मिनिट. ह्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसतो?
ठीक आहे, आमचे किरण शिंदे असतात आमच्या गाडीवर.
ड्रायव्हर सांगा कशी पळतात काय?
काय चांगली पळते ते, तसं काय बुवा त्यांना काय गरम करायची गरज वगैरे काही लागत नाही, असेच पळतेत चांगले.
अं, कोणच्या खांदी कोणचा कसं पळतो?
ते शंभू पळतो डावी साईडनी आणि ते बंटी बंटी पळतो उजवीने.
बंटी. न- बंटी शेट आमचा पब्लिकनी पळतो आणि डावीनी शंभू सुद्धा पब्लिकनी म्हणजे जास्त पळतो. पब्लिकनी जर हा पब्लिकनी जर गाडी लागली तर शंभू जास्त पळतो.
पब्लिकने जास्त पडत. गाडी मैदानात हाणायला काय लय वैताग दिला काय?
नाही, तसं काय नाही, चांगले पळते, तशी काय अडचण नाही.
आपण ह्यांच्या दावणीच्या खोंडांचा परिचय तर पाहिलाच. आपण ह्याचं संगोपन कसं होतं ते पाहूत. नेमकं आपली सकाळ दिनचर्या कशी असते, म्हणजे व्यायाम वगैरे कसा असतो यांचा?
आता सकाळी उठल्याच्या नंतर त्यांना अं, तीन किलोमीटर अं, चालत अं, नेत होतो आम्ही अं, सकाळी सकाळी रोज सकाळी.
रोज?
आणि संध्याकाळी छकडीचा व्यायाम देतो रोज तीन चार किलोमीटरचा त्यांना.
आणि यांचा आहार कसा असतो?
ह्यांना आहार अं, सकाळून अं, आपला जे खिलार खुराक आहे का, तर ते खुला खिलार खुराक आम्ही त्यांना दोन किलो देतोय सकाळी एक टायमाला. हा, मग खुराक चारल्याच्या नंतर मग थोड्या वेळ म्हणजे अं, निवांत उभा राहून देतोय आणि नंतर वाळला चारा टाकतोय.
आणि दूध वगैरे काय बरेच दूध वगैरे पास
वरण. हो, दूध आहे ना. अं, शंभूला दूध चालू आहे, अं, पवनला दूध चालू आहे, म्हशीचं म्हणजे त्यांना चार चार लिटर दूध चालू आहे सध्या.
आणि बाकी गोष्टी, बाकी वैरण वगैरे?
वैरण वगैरे म्हणजे आपले घरचंच ना, अं, क्षेत्र भरपूर आहे त्याच्यामुळं वैरण पण घरचीच नाही असते भरपूर, त्याच्यामुळं काही विषय नाही तसा वैरणीचा. मका वगैरे घरचीच आपण अं, तयार करतोय.
म्हणजे तुम्ही ह्या क्षेत्राकडे वग- एकदम व्यवसाय म्हणून नाहीत बघत, नाद नाही, नाद आहे म्हणून बघताय.
व्यवसाय म्हणून नाही, नाद आहे म्हणून. हा,
आणि बाकी म्हणजे तुमचा व्यवसाय वगैरे काय आहे?
अं, व्यवसाय म्हणजे आपल्याकडं अं, दहा बारा जरशा गाय आहेत आता. म्हणजे दीडशे एकशे साठ सत्तर पर्यंत आपलं दूध जातं, म्हणजे लेवल सारखी चालते तेवढीच. मग अं, त्याच्यामुळं अं, ह्यांचं म्हणजे व्यवसाय म्हणून ह्यांना मी असं कधी आजपर्यंत पाहितलंच नाही. म्हणजे ह्यांच्यावरती पैसे कमवायचे असं काही आमच्या डोक्यातच नाही. हे फक्त म्हणजे नाद आहे म्हणून आम्ही ठेवलंय. आणि जरशा गाया असल्यामुळं आम्हाला म्हणजे कोणत्याच गोष्टीची अडचण येत नाही. म्हणजे घरचा व्यवसाय असल्यामुळं म्हणजे त्याच्यात पण अं, पैसा भरपूर राहतोय, त्याच्यामुळं आम्ही अं, हा नाद अं, त्यांच्याच ह्याच्यावर चालू आहे समजा थोडक्यात.
म्हणजे ह्यांच्या विक्रीचा काय विचार वगैरे?
नाही नाही, आता सध्या तरी काहीच नाही विक्री.
आणि आता तुमची मोठी टीम आहे ही.
हम्म.
त्या मैदानात त्यांना खर्च वगैरे काय?
आणि सगळा खर्च म्हणजे आम्हीच पाहतोय सगळं म्हणजे.
म्हणजे मैदानात समजा साधारण खर्च किती होतो?
हम्म. मैदानात अं, घरची गाडी जर पळवली आम्ही समजा, तर आमचे सगळेच पोरं म्हणजे जवळपास आम्ही तीस चाळीस जण कंपल्सरी सोबत असतो. तर तर अं, मैदानाचा खर्च सहा सात हजार रुपये येतो आम्हाला, म्हणजे सगळा गाडी खर्च, चिठ्ठी वगैरे काय पोरांचं सगळा जेवण वगैरे करूनच माघारी येतो आम्ही.
तुम्हाला काय वाटतं बरं, गरिबांना ह्यो नाद परवडन का?
अं, गरिबांसाठी जर सांगायचं म्हणलं तर अं, म्हणजे अं, ज्याची त्याच्या हैसियतीनुसार त्यांनी असा नाद अं, केला पाहिजे समजा थोडक्यात. हा नाद म्हणजे एक शेतकऱ्याचाच नाद आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे.
हा.
हो, तर अं, गरिबाला म्हणजे परवडायला आहे सध्या नाद.
आता खर्च भरपूर, तुम्ही म्हणताय की दूध पाजतोय नाही का?
हो हो.
म्हशी दूध काय माणसं आणि माणसांना प्यायला भेटत नाही.
<chuckles> आहे ना. तर अं, गरिबाचा विषय जर घेतला तर तो आपला घरनिकीचा राजा, तो म्हणजे गरिबा घरचाच आहे ना.
मग हा. अहो, पण घरनिकीचा राजा बकासूर हे म्हणजे दुर्मिळ गोष्ट आहेत ना, म्हणजे सगळ्यांच्याच घरी बकासूर आणि घरनिकीचा राजा काढणार नाही ना.
हा हा, हे म्हणजे गरीब गरिबा घरचे. हो हो. नाही ना, पण अं, म्हणजे त्यांनी पण घडवलाच ना, मग आपण का घडवू शकत नाहीत, असं असं माझं मत आहे.
चालतंय, ह्याच्याबद्दल तुम्हाला पुढील पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण इथंच मुलाखत संपूयात.